नमस्कार मित्रो हो मित्रो हो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ऑनलाईन मराठीमध्ये भरलेले फॉर्म हे रिजेक्ट केले जात होते किंवा डिसअप्रूव्हल केले जात होते, म्हणजेच रद्द केले जात होते. आता मराठीमध्ये भरलेले फॉर्म जे आहेत ते रिजेक्ट किंवा डिसअप्रूव्हल म्हणजेच रद्द केले जाणार नाहीत, अशा प्रकारची ग्वाही, अशा प्रकारची माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री श्री आदितीताई तटकरे यांनी आपल्या एक्स हँडलवरून माहिती दिलेली आहे. तर त्यांनी या संदर्भात काय नेमकी माहिती दिलेली आहे चला जाणून घेऊयात. पण त्याआधी चॅनलवरती मित्र हो पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल.
मित्र हो, बुलढाणा जिल्ह्यातील मातोळा तहसील कार्यालयामधून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आला आहे. या परिपत्रकात मराठी भाषेमधील अर्ज रद्द करण्याची चुकीची बाब नमूद केली आहे. या संदर्भात तहसीलदार, जिल्हाधिकारी व विभागीय अधिकाऱ्यांना निर्देश दिले असून अशा कोणत्याही अटीमुळे अर्ज रद्द करणार नसल्याची ग्वाही देते. तर मित्रो, याच माहिती संदर्भात त्यांनी आपल्या एक्स हँडलवरती एक पोस्टर देखील या ठिकाणी टाकलेला आहे, आपण पाहू शकता.
तर अशा प्रकारे मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आपण जर ऑनलाईन मराठीमध्ये अर्ज भरलेला असाल तर आपला अर्ज रिजेक्ट किंवा डिसअप्रूव्हल म्हणजेच रद्द केला जाणार नाही, अशा प्रकारची ग्वाही राज्याच्या महिला व बालविकास मंत्री श्री आदितीताई तटकरे यांनी आपल्या एक्स हँडलवरून दिलेली आहे. मित्रो, ही माहिती जास्तीत जास्त आपल्या इतर माता भगिनींपर्यंत, मित्रमैत्रिणींपर्यंत त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेल्या बेलला न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.